कोऱ्हाळे येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल येथील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना गायकवाड क्लासेस राहता यांच्या वतीनं Board परीक्षेविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना Cyber क्राईम आणि विविध गुन्ह्यांविषयीची माहिती करून जागृतीही करण्यात आली. या मार्गदर्शन शिबिराला विद्यार्थ्यांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिला. गायकवाड क्लासेस राहता यांनी आत्तापर्यंत तालुक्यातील विविध ठिकाणी वेगवेगळ्या शाळांमध्ये Cyber क्राईम जनजागृती आणि S S C board परीक्षेविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे.
M S C I T केंद्र राहत्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असा निक निकालाची परंपरा आहे त्यांची. माझी कन्या प्रांजल ही त्यांच्याच हाताखाली घडली पा आणि दहावीला बारावीला अत्यंत चांगल्या मार्काने ती पास झाली. त्याचे श्रेय मॅडमचं आहे. तिच्यासारख्या अनेक मुली त्यांनी घडवल्या आणि आपल्या विद्यालयात ते हजर झालेत, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो.
या सेमिनारमध्ये विद्यार्थ्यांना Board परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची माहिती देण्यात आली आणि सोबतच पेपर सोल्युशन्ससुद्धा पुरवण्यात आले. Board परीक्षा पेपर लिखाण तंत्रांचे तज्ज्ञांचे व्हिडिओ लिंक्स विद्यार्थ्यांना यावेळी पुरवण्यात आल्या. या सर्व मार्गदर्शनाचा फायदा विद्यार्थ्यांना त्यांच्या येणाऱ्या आगामी Board परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे, असे मतही विद्यार्थ्यांनी व्यक्त केले.
माझं नाव पूजा अनिल कोळगे आहे. हा सेमिनार आज खूप चांगला वाटला आम्हाला. आमच्या लाईफमध्ये काहीतरी चांगलं पुढं करण्यासाठी, म्हणजे आम्ही Cyber क्राईमपासून वाचू असं आम्हाला म्हणजे थोडंसं हे भेटलं त्याच्याविषयी माहिती. आणि अजून अज्ञानच होतं Cyber क्राईमविषयी, त्याच्यामुळे आज माहिती भेटली. आज म्हणजे आता आम्ही पुढं लाईफमध्ये काहीतरी करू शकतो.
आज आमच्या न्यू इंग्लिश स्कूल कोऱ्हाळे शाळेत अ, गायकवाड क्लासेसनी जे मार्गदर्शन दिलं त्याबद्दल त्यांचे अ, आभार मानते. कारण आम्हाला आजपर्यंत जी गोष्ट माहीत नव्हती ती आज तुम्ही आम्हाला माहीत करून दिली. कारण आम्ही इंटरनेटचा वापर तर प्रमाणात करतो, पण काही मुले असे आहेत जी जास्त वापर करतात, पण त्यांच्या ते असं भान नाही ठेवत इंटरनेट वापरताना की काय अ, होऊ शकतं. आणि आम्हाला एस एस सी पेपरचे जे मार्गदर्शन दिले आणि अजून काही पेपर लिहिण्याच्या टिप्स देणार आहे, त्याबद्दलही आभार.
हे जे मोबाईल किंवा फेसबुक आणि तुमचं व्हॉट्सअप याच्यावर मात्र हे विद्यार्थी चांगले सक्रिय आहेत. म्हणजे पालकांचा मोबाईल जरी असला तरी. आणि मग त्याच्यावरून बरंच काही इकडं तिकडं होऊ शकतं. त्याच्याविषयी चांगलं मार्गदर्शन झालं ते, म्हणजे त्याचा वापर करू नये बुवा किंवा त्याचा नेमकं काय घ्यावं आणि काय सोडून द्यावं, असं ते चांगलं झालं ते एकंदरीत.
आगामी Board परीक्षेच्या यशासाठी उचललेलं गायकवाड क्लासेसद्वारे हे एक महत्त्वाचं आणि स्तुत्य पाऊल. अजिंक्यदेव गायकवाड, महाराष्ट्र प्रक्षेपण, राहता.